दंगल वगैरे जातीवाद नाही आवडत. या भाजपने दहा वर्षामध्ये या मतदारसंघाचं वाटोळ केलं. आम्ही आमदार असताना या ठिकाणी सामाजिक सलोखा अबाधित ठेवला. बौद्ध असेल, ख्रिश्चन असेल, मुस्लिम असेल, हिंदू असेल, सर्व धर्माच्या सर्व जाती धर्माच्या नागरिकांच्या प्रश्नासाठी आम्ही त्या ठिकाणी त्यांना न्याय दिलेला आहे. बाजारमधलं राम मंदिर असेल हिंदू बांधवाचं, बौद्ध बांधवाचं बौद्ध विहार असेल, ख्रिश्चन बांधवाचा चर्चचा प्रश्न असेल, मुस्लिम बांधवाचा त्यांचा ईदगाच्या मैदानाचा प्रश्न असेल, असे सर्व प्रश्न आम्ही सोडत असताना नागरिक सुविधाकडे पण आम्ही लक्ष दिलेलं आहे. जनतेसमोर एकतर पहिला प्रश्न ट्रॅफिकचा, फार भयानक ट्रॅफिक आहे, लोकांना फार त्रास आहे ट्रॅफिक. आणि त्याच्यामध्ये दुर्दैव की रस्त्यामध्ये खड्डे, कोणताही रस्ता ठीक नाहीये. या ठिकाणी लोकांना शांतता पाहिजे, विकास पाहिजे, भांडणं मारामाऱ्या या ठिकाणी गुन्हेगारी पाहिजे नाही. गुन्हेगारी वाढली. पुणे शहर आता हे ड्रग माफियाशी झालेले, पुणे शहर कोयता गँग झालेली आहे, पुणे शहर बलात्कार शहर झालेलं आहे.
नमस्कार, BAKHARLive मध्ये जगभरातल्या सर्व मराठी प्रेक्षकांचं मनापासून स्वागत. आज आपल्यासोबत कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे अधिकृत उमेदवार रमेशदादा बागवे आहेत. दादा, मनापासून स्वागत.
नमस्कार.
दादा, प्रचाराची रणधुमाळी सर्वत्र सुरू आहे. अगदी अंतिम टप्प्यात हा प्रचाराचा सगळा जी जो धुराळा आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. एकूणच कशा पद्धतीने आपला हा संपूर्ण प्रचार चालू आहे, काय सांगाल त्याबद्दल?
आमची सकाळी पदयात्रा असते, नंतर मग दुपारी पण पदयात्रा असते.
हम्म.
मधल्या टायमामध्ये आम्ही गाठीभेटी घेतो. आता आजपासून आमचं कोपरा मिटिंग सुरू झालेली आहे, कॉर्नर मिटिंग सुरू झालेली आहे.
अच्छा. हम्म.
पदयात्रेमध्ये महाविकास आघाडीचे तिन्ही पक्षाचे सर्व घटक पक्षाचे कार्यकर्ते, नेते मंडळी हजर असतात. परवाच या ठिकाणी आदरणीय लोकनेते शरद पवार साहेबांची, मल्लिकार्जुन खरगे साहेबांची सभा झाली. काल शिवसेनेचे नेते संजय राऊत यांची सभा झाली, यांची कार्यकर्त्याबरोबर मोठी मेळावा झाला. अशा तऱ्हेने महाविकास आघाडीचे सर्व नेते आणि कार्यकर्ते फॉर्म भरल्यापासून या ठिकाणी कामाला लागलेत. या भाजपला, ज्या भाजपने लोकांना फसवले, महागाई वाढवलेली, त्या ठिकाणी संपूर्ण देशाची आर्थिक घडी बिस्कून टाकलेली आणि शेतकरी असेल, कामगार असेल, महिला असेल, युवक असेल, सर्व थरातले लोक या भाजपवरती नाराज आहे. त्यांनी कोणतेही एक आश्वासन पाळलं नाहीये. पंधरा लाखापासून महागाईपर्यंत, महिलांचं संरक्षण करण्यापासून, बेरोजगार रोजगार देण्यापासून अनेक प्रश्नाचा त्यांनी जुमला केला, लोकांचा भ्रमनिरास केला आणि उलट महागाई तर गगनाला भिडलेली आहे.
नक्की.
तेल, तूर, डाळी वगैरे जीवनावश्यक वस्तू सर्व महाग झाल्यात. डिझेल, पेट्रोल, गॅस या सर्व गोष्टी महाग झाल्यात. लोकांना सणासुदीला त्या ठिकाणी नीट सण करता आलं नाही. इतक्या महागाईच्यामुळे सामान्य नागरिक होरपळून गेले आणि म्हणून लोकांना आता बदलाव पाहिजे, परिवर्तन पाहिजे. त्यासाठी लोक आता महाविकास आघाडीच्या माध्यमातून या परिवर्तनाची लाट आता पुणे शहरामध्ये, राज्यामध्ये आलेली आहे.
नक्कीच दादा, पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघामध्ये आपल्याला उमेदवारी मिळण्यापासूनच खरं तर एक वेगळंच राजकारण सध्या आपल्याला माध्यमांमधून पाहायला मिळत होतं. तिकीट नेमकं कुणाला मिळणार यामध्ये देखील आता रस्सीखेच होती की काय असं पाहायला मिळालं. आपले सहकारी अविनाश साळवे हे देखील या मतदारसंघातून इच्छुक होते, तर आता सध्या त्यांची काय भूमिका आहे, ते तुमच्यामध्ये समन्वय साधून तुमच्या प्रचारात सहभागी होतात का?
आमचा पक्ष हा जुना आहे, मोठा आहे आणि समुद्रासारखा आहे. मग मोठ्या पक्षामध्ये साहजिकच आहे उमेदवारी मागणारे पण लोक जास्ती असतात. प्रत्येकाला वाटतं की मला पण तिकीट मिळालं पाहिजे, हे साहजिक आहे, नॅचरली येते. तर आता अविनाश साळवेंनी जे मागितलं तर लता लातगुने मागितलं तर अनेक कार्यकर्त्यांनी मागितलं, पण जेव्हा एक वेळेस काँग्रेस पक्षाने उमेदवारी जाहीर केली तर आम्ही सर्व मतभेद बाजूला ठेवून त्या ठिकाणी काँग्रेसचे कार्यकर्ते एकत्र येतात. हा काँग्रेसचा इतिहास आहे, ही परंपरा आहे. त्या अनुषंगाने आमचे सहकारी मित्र अविनाश साळवे हे आमच्या प्रचारामध्ये सहभागी होतात, पदयात्रेला येतात. काल आमची ताडीवाला रोडला सभा झाली, त्या ठिकाणी त्यांनी सभा घेतला. अत्यंत पोटतिडकीने भाषण करून त्यांनी लोकांना आव्हान केलं की रमेश बागवेने उभं राहिला, इथं अविनाश साळवे उभा राहिला, सर्व बौद्ध बांधवांनी अविनाश साळवे म्हणून रमेश बागवेला मत दिलं पाहिजे, आपल्याला संविधान वाचवायचे, त्याकरता महाविकास आघाडीला साथ दिली पाहिजे. अशा तऱ्हेचे पोटतिडकीने भाषण करून ते आमच्या प्रचारामध्ये उतरतात. अत्यंत मनापासून ते काम करतात.
नक्कीच. दादा, आता प्रचार आहेत म्हटल्यावरती सभा असतील, रॅली असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून आपण निवडणुकीचे मुद्दे लोकांपर्यंत मांडत असतो. यंदा काय सांगाल, यंदा या निवडणुकीचा आपण कोणते मुद्दे घेऊन या निवडणुकीला सामोरे जात आहे?
विकासाचा मुद्दा, लोकांना विकास पाहिजे, शांतता पाहिजे, दंगल वगैरे जातीवाद नाही आवडत.
ओके, हम्म
या भाजपने दहा वर्षामध्ये या मतदारसंघाचं वाटोळ केलं. आम्ही आमदार असताना या ठिकाणी सामाजिक सलोखा अबाधित ठेवला. बौद्ध असेल, ख्रिश्चन असेल, मुस्लिम असेल, हिंदू असेल, सर्व धर्माच्या सर्व जाती धर्माच्या नागरिकांच्या प्रश्नासाठी आम्ही त्या ठिकाणी त्यांना न्याय दिलेला आहे. राम मंदिर असेल आमचं, घोरपडी बाजारमधलं राम मंदिर असेल हिंदू बांधवाचं, बौद्ध बांधवाचं बौद्धवीर असेल, ख्रिश्चन बांधवाचा चर्चचा प्रश्न असेल, मुस्लिम बांधवाचा त्यांचा ईदगाच्या मैदानाचा प्रश्न असेल, असे सर्व प्रश्न आम्ही सोडत असताना नागरिक सुविधाकडे पण आम्ही लक्ष दिलेले आहे.
हम्म
अनेक वर्षापासून ज्या ठिकाणी लोकांना पाणी येत नव्हतं, पाण्याची लाईन चेंज केली नव्हती, देण्याची लाईन चाळीस वर्षापूर्वी होती, ज्या ज्या चाळीस पन्नास वर्षापूर्वीच्या लाईन होत्या, आता नागर नागरवस्तीचं क्षेत्र वाढले, लोकांची लोकसंख्या वाढली, त्या अनुषंगाने पाण्याचा तुटवडा असल्यामुळे आम्ही पाण्याची मोठी लाईन टाकली मतदारसंघामध्ये, कॅम्पमध्ये भीमपुरा गल्ली असेल, त्या ठिकाणी कुरेशी नगर असेल, लेडीज असेल, अशा तऱ्हेने महानगरपालिकेला पण आणि कंटोन्मेंट बोर्डला पण आम्ही कोट्यवधीचा निधी आणून नागरिक सुविधाच्या त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे लोक काम करणाऱ्या कार्यकर्त्यावरती, आमदारवरती त्या ठिकाणी आशीर्वाद देतात आणि बरोबर मला विश्वास आहे, मी जे आमदारकीला ह्या मतदारसंघामध्ये काम केलं त्या अनुषंगाने खेळाडू असेल, या ठिकाणी खेळाडूच्या माध्यमातून, स्पोर्टच्या माध्यमातून आम्ही ढोबरवाडीला त्या ठिकाणी फुटबॉलचं मैदान तयार केलं. आमच्या भागामध्ये मध्ये त्या ठिकाणी बॉक्सिंगचं स्टेडियम तयार केलं, मोठी व्यायामशाळा आहे, योगा चालतो, जुडोचा क्लास चालतो, लॉन टेनिस आहे. अशा तऱ्हेने खेळाला पण प्राधान्य देऊन तरुण मुलांना व्यसनापासून मुक्त करून त्यांनी व्यायाम करून त्यांना आपलं शरीर मजबूत केलं पाहिजे. अशा तऱ्हेच्या युवकांना या वाईट गोष्टीपासून बाजूला करून त्यांना एका चांगल्या मार्गाला लावण्याचा प्रयत्न केला आहे. अशा तऱ्हेने आम्ही चारही बाजूनी या मतदारसंघामध्ये काम करताना लोकांनी आम्हाला पाहिलंय. त्यामुळं लोकांनी या लोकसभेमध्ये माझ्या खाली आम्ही जे काम केलं कंटोन्मेंट मतदारसंघामध्ये, तेव्हा आम्हाला तेरा हजार पाचशेची आम्हाला आघाडी मिळाली. बाकी सर्व मतदारसंघामध्ये काँग्रेस मायनस आहे. माझ्या मतदारसंघामध्ये तेरा हजार पाचशेचे लीड मिळालं. हे केवळ आणि केवळ कामाच्या जोरावरती आणि आम्हाला सात कार्यकर्त्यांनी दिली, शिवसेनेने दिली, राष्ट्रवादीने दिली आणि या ठिकाणी आम आदमी पार्टीने पण दिली. त्याच्यामुळं या ठिकाणी आम्ही बीजेपीच्या पेक्षा जास्ती मतं घेऊ शकलो.
नक्कीच.
बीजेपीचे आमदार दहा वर्षापासून, बीजेपीचे नगरसेवक ह्या मतदारसंघात जास्ती, बीजेपीचे पालकमंत्री, बीजेपीचे मुख्यमंत्री, बीजेपीचे स खालपर्यंत वरपर्यंत सत्ताची स्थान असताना त्यांना ह्या भागामध्ये लीड घेता आलं नाही.
हम्म.
ते केवळ आम्ही काम केल्यामुळे.
नक्कीच दादा, आपण आता ज्या ठिकाणी बसलोय तेथील एक व्यायामशाळा आहे, पलीकडे जर पाहिलं तर बॉक्सिंग क्लब आहे, क्रिकेटचं स्टेडियम आहे. इतकं भव्य तुम्ही क्रीडा क्षेत्रात देखील तुमचं योगदान आहे. यापुढे या पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघासाठी तुमचं काय विजन असणार आहे? खरं तर अनेक क्षेत्रात तुम्ही आहातच, पण यंदा निवडणुकीला सामोरे जाताना जनतेसमोर आपण काय विजन ठेवतो?
जनतेसमोर एकतर पहिला प्रश्न ट्रॅफिकचा, फार भयानक ट्रॅफिक आहे, लोकांना फार त्रास आहे ट्रॅफिक. आणि त्याच्यामध्ये दुर्दैव की रस्त्यामध्ये खड्डे, कोणताही रस्ता ठीक नाहीये, त्यामुळे नागरिक फार परेशान झालेत.
हम्म.
मी पहिला प्रश्न ट्रॅफिकचा रस्त्याचा घेणार आहे. दुसरा प्रश्न आरोग्याचा. जे शासकीय दवाखाने आहेत त्या शासकीय दवाखान्याला त्या ठिकाणी व्यवस्थित ट्रीटमेंट मिळत नाहीये, सुविधा नाहीये, त्या ठिकाणी डायलिसिस सुविधा नाहीये, त्या ठिकाणी आयसीयूची सुविधा नाहीये. अशा शासकीय रुग्णालयामध्ये जास्तीत जास्त सुविधा उपलब्ध करून लोकांना कसे नागरिक त्या ठिकाणी सहाय्य मिळेल, आरोग्य सहाय्य मिळेल, अशा तऱ्हेचा माझा प्रयत्न आहे. सामान्य नागरिकांना त्याच्या आजारपणाच्या त्याच्या वाईट काळामध्ये त्याला त्या ठिकाणी चांगल्या तऱ्हेची आरोग्य सेवा मिळाली पाहिजे, हा माझा प्रकल्प राहणार आहे. अशा तऱ्हेने मी त्या ठिकाणी काम करणार आहे.
दादा, हे झालं विजनच्या बाबतीमध्ये. आता तुमचा जो मतदारसंघ आहे पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघ, हा मिनी इंडिया म्हणून ओळखला जातो. अनेक जातीपाती समुदायातली लोक या परिसरामध्ये राहत असतात. या मतदारांसमोर जात असताना तुमच्या समोर नेमकं काय आव्हान असणार आहे किंवा तुम्ही त्यांना कशा पद्धतीने आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न करताय?
भाजपची दहा वर्ष सत्ता आहे, भाजपच्या आमदारांनी, <clears throat> भाजपच्या नेत्यांनी या भागामध्ये जातीवाद फार मोठ्या प्रमाणात पोखळलेला आहे.
बर.
जातीच्या धर्माच्या नावाने दोन समाजामध्ये ते निर्माण कसे होईल हा त्यांनी सातत्याने प्रयत्न केलेला आहे. हिंदू मुसलमानामध्ये कसा वाद निर्माण होईल हा त्यांचा सातत्याने प्रयत्न असतो. म्हणून सामाजिक समता टिकवण्यासाठी मी माझं कष्ट पणा लावणार आहे. संविधानाचं रक्षण करण्यासाठी मी माझी ताकद लावणार आहे. संविधान टिकलं तर देश टिकेल ही भावना आमच्या मनामध्ये, हे धोरण आमच्या पक्ष असल्यामुळे या ठिकाणी लोकांना शांतता पाहिजे, विकास पाहिजे, भांडणं मारामाऱ्या या ठिकाणी गुन्हेगारी पाहिजे नाही. गुन्हेगारी वाढली. पुणे शहर आता हे ड्रग माफियाशी झालेले, पुणे शहर कोयता गँग झालेली आहे, पुणे शहर बलात्कार शहर झालेले आहे. अशा तऱ्हेने गुन्हेगारावरती आता पोलिसाचा वचक करणार आहे आणि हे गृह खातं भाजपकडे. आणि म्हणून माझा प्रयत्न हवे की कायदा आणि सुव्यवस्था कसा अबाधित राहील, सामान्य लोकांवरती अन्याय होणार नाही, गुन्हेगारी कशी नष्ट होईल, अशा तऱ्हेने माझा ह्या ठिकाणी प्रयत्न हवे.
नक्कीच आता गुन्हेगारी नष्ट होईल, महिलांची सुरक्षता या सगळ्या गोष्टीवरती तुम्ही नक्की बोललातच. पण आता आम्ही तुमच्या प्रचारांमध्ये देखील फिरत होतो, आम्ही देखील लोकांकडनं ऐकलं की दादा जर आमदार झाले तर त्यांना मंत्रीपद फिक्सच आहे. <laughs> काय मग यंदा मंत्रीपद मिळालं तर कोणतं खातं तुम्हाला हवं असेल?
लोकांचं ते प्रेम आहे, लोकांनी माझ्याबद्दल ज्या भावना व्यक्त केल्या त्याचा मी आभारी आहे.
हा
पण मी तुम्हाला सांगतो, या वेळेला मला फक्त आमदार व्हायचंय. दहा वर्ष या मतदारसंघाचा विकास होण्याच्या ऐवजी जो भकास झालेला आहे, तर त्यासाठी माझ्या ह्या कंटोन्मेंट मतदारसंघाच्या लोकांचे जे प्रलंबित प्रश्न आहे ते सोडवणं माझं कर्तव्य, त्यासाठी मला आमदार व्हायचंय.
हा
आणि माझ्यासारखे अनेक आमदार होऊन या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार स्थापन करायचं ही माझी इच्छा आहे.
नक्कीच. एक शेवटचे दोन प्रश्न घेतो. काय वाटतंय, गेल्या दहा वर्षांमध्ये सुनील कांबळे हे भाजपचे आमदार होते, त्यांनी कशा पद्धतीचा या ठिकाणी काय कामं केले असावीत किंवा काय विकास केला असं तुम्हाला वाटतंय?
लोकांच्या संग संपर्क नाही, ते तर एकतर मतदारसंघामध्ये राहत नाही, मतदारसंघाच्या बाहेर राहतात, त्यांच्या परतीमध्ये त्यांचं घर आहे आणि या ठिकाणी त्यांचं लोकांना या ठिकाणी संपर्क करण्यासाठी त्यांचं नीट ऑफिस नाहीये, ते लोकांना भेटत नाहीये आणि त्यांना पैशाची आणि सत्तेची मस्ती आली या बीजेपीला. आज समाजाचं रक्षण करणारा जो पोलीस बांधव आहे त्या पोलीस बांधवाच्या कानाखाली त्याची चूक नसेल त्याला डायरेक्ट भर सभेमध्ये मारलं. महानगरपालिकेमध्ये आमची महिला भगिनी जी अधिकारी तिने त्या ठिकाणी काम नाही करत आणि तिच्याकडून गैरकामाची अपेक्षा करायची म्हणून तिला वाईट शब्दामध्ये घाण शब्दामध्ये तिचा अपमान केला. लोकांना या ठिकाणी पोलिसांना मानणारा आमदार पाहिजे का पोलिसांचं संरक्षण करणारा आमदार पाहिजे?
शासकीय महिला अधिकाऱ्यांचं रक्षण करायला पाहिजे का त्यांना शिव्या देणारा आमदार पाहिजे, हा प्रश्न या ठिकाणी लोक आता विचारू लागलेत उमेदवारांना. आणि म्हणून मला विश्वास आहे, जो आमदार निवडतो त्यांनी नागरिकाचा अधिकाराचा सन्मान केला पाहिजे, त्या सगळं प्रेमाने वागलं पाहिजे. लोक तुम्हाला निवडून देतात, पवित्र मतामध्ये तुम्ही आमदार होता, त्या मताचा आदर करणं हे प्रत्येक लोकप्रतिनिधीचं कर्तव्य असतं, ते त्यांच्याकडून होत नाही. त्यांना सत्तेची आणि पैशाची मस्ती आल्यामुळे यावेळेला प्रचंड राग, प्रचंड आक्रोश या मतदारसंघात तुम्हाला पाहायला मिळेल.
नक्कीच. अ, महाविकास आघाडी म्हणून आपण या निवडणुकीला सामोरे जातोय, तर खरं महाविकास आघाडीमध्ये खरंच एकोपा आहे का किंवा समन्वय व्यवस्थित साधता येतोय का?
तुम्हाला मी आता सांगितलं, महाविकास आघाडी एक संघ आहे, मजबूत आहे, अत्यंत इतकी पक्की मजबूत आहे की त्यांच्यामध्ये कुठे मतभेद नाही, काही नाही.
हम्म. हम्म.
माझ्या पदयात्रेमध्ये, माझ्या कोपरा मिटिंगमध्ये शिवसेनेचे कार्यकर्ते, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आणि आप आप पार्टीचे कार्यकर्ते, कार्यकर्ते नाही नेते पण सामील होतात.
हम्म.
परवा तुम्हाला सांगितलं, आदरणीय शरद पवार साहेब येऊन गेले, आदरणीय खरगे साहेब एकत्र सभा झाली, कालच आमचे संजय राऊत येऊन गेले.
हम्म. नक्की.
म्हणजे महाविकास आघाडीचे सर्व नेते मंडळी येतात. आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते सातत्याने आमच्या सर्व निवडणूक प्रक्रियेत सामील असतात. म्हणून आमची आघाडी ही पक्की आहे.
हम्म.
पुणे शहरामध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये पक्की आहे आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी सरकार स्थापन करणार.
नक्कीच दादा, एक शेवटचा प्रश्न घेतो. मतदारांना नेमकं काय आव्हान कराल? निवडणुका आहेत, यंदाची ही निवडणूक लोकांनी हातात घेतली असं सांगण्यात येतंय, खऱ्या अर्थाने काय स्थिती आहे आणि लोकांना काय आव्हान कराल?
लोकांना, महायुतीच्या लोकांनी, भाजपच्या लोकांनी पक्ष फोडणे, पन्नास पन्नास कोटी देऊन खोके देऊन आमदार विकत घेणे, लोकांचे पार्टी विक पार्टी फोडून त्यांचे चिन्ह घेणे, दुसऱ्यांचा बाप पण चोरणे, हे लोकांना आवडत नाहीये.
हम्म.
लोक एका विश्वासाने मतदार मतदार त्या ठिकाणी आमदार खासदार निवडतात, पण त्याचा त्या ठिकाणी ते व्यवहार करून फोडायचे काम करतात, पैशाच्या जीवावरती थोडाफार राजकारण करतात. जर त्यांनी ऐकलं नाही तर त्याच्यावरती ईडी, इन्कम टॅक्स, सीबीआयची इन्क्वायरी लावून त्यांना आपल्या पक्षामध्ये घेतात. बाहेर असला की तो भ्रष्टाचारी आणि बीजेपीमध्ये असला तो साधू संत, ही भाजपची काम करण्याची पद्धत असल्यामुळे लोकांना त्याचा तिटकार आलेला आहे. आणि म्हणून लोक आता या भाजपच्या कार्यपद्धतीवरती, भाजपच्या या शैलीवरती लोक प्रचंड नाराज आहे. त्याच्यामुळं मी लोकांच्या पासून आव्हान करतो, लोकांना आव्हान करतो, लोकांना शांतता, विकास आणि त्या ठिकाणी संविधान हे टिकलं पाहिजे ही लोकांची भावना आहे. भाजपचं धोरण आहे संविधान नष्ट करायचं, अबकी बार चारसो पार हे संविधान नष्ट करण्यासाठी आणि महाविकास आघाडी हे संविधान टिकवण्यासाठी या ठिकाणी महाविकास आघाडीला मतदान करावं याचं आमचं आव्हान आहे.
नक्कीच यंदाची निवडणूक लोकांनी हातात घेतली आणि यंदाची ही निवडणूक विकास कामांवरती लढू आणि जो इथला विकास करेल तोच इथला पुढचा आमदार होईल असं म्हणत रमेश दादांनी देखील आता या प्रचारामध्ये देखील आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. आपल्या माध्यमातून समस्त जनतेकडे जनतेपर्यंत दादांचं विजन, त्यांची स्वप्न जे काही या मतदारसंघात आहेत ते आपल्या समोर आज या ठिकाणी दादांशी आपण चर्चा केली. दादा धन्यवाद, आपल्याला आम्हाला वेळ दिलात.
नमस्कार, Thank you. Jai Bhim, जय भीम, जय महाराष्ट्र.
BAKHARLive मध्ये संवाद साधल्याबद्दल मनापासून स्वागत.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.